उत्तम पायाभूत सुविधा, उत्तम तंत्रज्ञान आणि उत्तम गाड्या या त्रिसूत्रीसह मुंबईकरांचा दैनंदिन लोकल प्रवासाचा अनुभव सुधारण्यासाठी भारतीय रेल्वे काम करते. भारतीय रेल्वेकडून Maharashtra त सर्वाधिक लक्ष केंद्रित केलं जात आहे. विशेषतः मुंबई उपनगरीय रेल्वे नेटवर्क सुधारण्यावर भर देण्यात येतोय. ही त्रिसूत्री नेमकी कशी काम करतेय, पाहूयात हा व्हिडिओ. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरा आहेत आलेख चाळके. यंदाच्या वर्षी केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्पात Maharashtra ला 23,778 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. 2004 ते 2014 दरम्यान हा आकडा फक्त 1,171 कोटी रुपये इतका होता. याचाच अर्थ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली Maharashtra ला 20 पट जास्त निधी मिळतोय. विशेष म्हणजे मुंबईकरांची जीवनवाहिनी असणाऱ्या उपनगरीय रेल्वेशी संबंधित अनेक मोठे प्रकल्प वेगाने पूर्ण होत आहे. यामध्ये CSMT ते कुर्लापर्यंतची 5वी आणि 6वी लाईन, मुंबई सेंट्रल ते बोरिवली पर्यंतची 6वी लाईन आणि कल्याण ते आसनगाव पर्यंतची 4थी लाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांवर एकूण 17,000 कोटी रुपये खर्च केले जात आहेत. नुकतीच मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी Maharashtra तील स्थानक पुनर्विकासासह मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेच्या संदर्भात अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. आज मुंबईत दैनंदिन 3,500 लोकल सेवा चालवल्या जातात. याद्वारे 80 लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतायत. हे पाहता अधिकाधिक नागरिकांना आरामदायी प्रवास करता येईल यावर रेल्वे मंत्रालयाचा भर आहे. यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एका त्रिसूत्रीची माहिती दिली. यात उत्तम पायाभूत सुविधा, उत्तम तंत्रज्ञान आणि उत्तम गाड्या या तीन घटकांवर भर दिला जातोय. यातील पहिला भाग म्हणजे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणे. यासाठी मुंबईत 17,000 कोटींची कामं सुरू आहेत. यामध्ये स्थानक पुनर्विकास, सुशोभीकरण, प्लॅटफॉर्म विस्तार, नव्या मार्गिका आणि नवीन टर्मिनलची उभारणी याचा समावेश आहे. यात 300 किलोमीटरहून अधिक मार्ग विकसित केले जात आहेत. पुढचा आणि दुसरा टप्पा म्हणजे सेवांमध्ये वाढ करणे. यासाठी कवच प्रणालीला अपडेट करण्याचं काम मुंबई विभागात सुरू आहे. डिसेंबर 2025 पर्यंत हे काम पूर्ण केलं जाईल. यामुळे दोन ट्रेनमधील 180 सेकंदाचा गॅप कमी करून 30% अधिक सेवा वाढवण्याचा रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न आहे. यातील तिसरा आणि शेवटचा पण मुंबईकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे नव्या आणि दर्जेदार गाड्या. मुंबईतील लोकल डबे हे अतिगर्दी सामावून घेणारे असावेत. आज अतिगर्दी हाताळू शकतील अशा गाड्यांची मुंबईला आवश्यकता आहे. यासाठी अगदी आधुनिक आणि नव्याने डिझाईन केलेल्या गाड्यांचा ताफा लवकरच मुंबई लोकल सेवेमध्ये दाखल होईल. 238 नव्या डिझाईनच्या ट्रेनची निर्मिती लवकरच सुरू केली जाणार आहे.
आपण पाहतो की सकाळी आणि संध्याकाळी लोकलचे डबे हे तुडुंब गर्दीने भरलेले असतात. अशा वेळी अनेकदा डब्याबाहेर पडून अपघात तर होतातच, मात्र अनेकदा गर्दीत कोंडल्यामुळे भोवळ येणे, श्वास घेण्यात त्रास होणे अशा घटनाही लोकल प्रवासात घडतात. हे पाहता आता गर्दीतही पुरेसा ऑक्सिजन घेता येईल आणि कमीत कमी व्हायब्रेशन होईल अशा पद्धतीचे नवे अद्ययावत डबे मुंबई लोकल सेवा पुरवणाऱ्या मार्गाच्या ताफ्यात येणार आहेत. वंदे भारत एक्सप्रेसच्या धर्तीवर मुंबईकरांसाठी आरामदायी प्रवास आणि अधिक चांगले वायुवीजन अशा नव्या रचनेतील डबे हे मुंबई लोकल सेवेत दाखल होतील. याच त्रिसूत्रीच्या आधारे विद्यमान मार्गावर गर्दी कमी करणे, सेवा वारंवारता वाढवणे आणि शेवटच्या मैलापर्यंत कनेक्टिव्हिटी सुधारणे हे रेल्वे मंत्रालय आणि राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.